राम जाधववाडी. जाधववाडी हे खरोखरच आदर्श आहे. या गावाला एवढा संघर्ष आहे, पण काम करण्याचा निर्णय मात्र पक्का आहे. संघर्ष एका बाजूला, परंतु माझं गाव आता सगळ्यांपेक्षा पुढे जायला पाहिजे ही भावना आता गावाच्या मनामध्ये आलेली आहे. आज खंडेरायाच्या प्राणप्रतिष्ठेचं आणि विषय म्हणजे सुंदर अशा मंदिराचं लोकार्पण झालंय. विशेषत्वाने आद्य गुरु शंकराचार्य यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम पार पडला. छोटे माऊली म्हणजे आपल्या संत व्यवस्थेचं एक फार मोठं नाव आहे, ज्या नावाचा प्रभाव आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आहे. त्या माऊली महाराजांचं दर्शन झालं, आपण सर्वांनी त्यांची कीर्तन सेवा श्रवण केलेली आहे. मी महाराजांनाही धन्यवाद देतो आणि शंकराचार्यांच्या सुद्धा चरणावर नतमस्तक होतो. आणि साक्षात खंडेराय म्हणजे आपल्या सर्वांचं घरातलं कुलदैवत, त्या कुलदैवतला सातत्याने छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याने मान दिला, सन्मान दिला. खंडेरायाच्या समोर सातत्याने आपण सर्वपणे नतमस्तक राहिलो. आजही कुठलं शुभ कार्य करायचं म्हटलं तर खंडेरायाच्या भगवंतासमोर आपल्याला सर्वांना जावं लागतं. त्यामुळे हे जागृत देवस्थान आणि एक सुंदर मंदिर बांधलं, असं इतकं सुंदर मंदिर रेखीव आखीव आणि रेखीव, स्वतःच्या खिशातल्या पैशातून 1 कोटी रुपये, 1.25 कोटी रुपये घालवणारं हे छोटस गाव. खामुंडीनंतर मला एक दुसरं गाव सापडलं माझ्या तालुक्यात. मी किती भाग्यशाली आहे दाते साहेब. जगनराव म्हणून तो नाव घेतलं मोठं, जगनराव 5 लाख रुपये दिले. मुंबईकरांनी कमाल केले मात्र खरंच. मुंबईकर, पुणेकर या गावातून तो माणूस बाहेर पडला. महाराजांचे सगळ्यांचे आभार मानले पाहिजे. भास्करराव घार उडते आकाशी तुमच्यासारखे, पण चित्त मात्र पिल्लापाशी. तुम्ही तुमच्या गावासाठी करत आलेला आहात. तुम्ही मंडळी आदर्श आहेत ह्या समाज व्यवस्थेचे. हे तुम्ही माझ्या आमदारकीला काम नाही केलं म्हणून मी नाराज नाही.
पण तुमचं कर्तृत्व मात्र समाजामध्ये चांगलं आहे. जे चांगलं आहे त्यांना चांगलं म्हणत जावं. आणि काय असतं माहिती काय, माझा काय फायदा असेल तर मी तुम्हाला चांगलं म्हणेल, पण असं नाहीये. विचारधारा आहे प्रत्येकाची. ते खूप चांगलं काम करतात. माझे मित्र आहेत, मुंबईपासून काम करतात, गावाला निमगाव साळमध्ये एवढ्या मोठ्या गावामध्ये काम करतात. माझ्या पिंपळवाडीमध्ये सुद्धा मुंबईकर येतात आणि काम करतात. माझ्या बळगंगेच्या चरणावर नतमस्तक होतात. होतात का नाही? आमची सगळी पिंपळवाडीची मंडळी बसले. आनंदराव, आपले गाव राजुरी, तुम्ही तुमचे मुंबईकर बघा, सगळे मंडळी आज मुंबईवर येतात आणि तुम्हाला मदत करतात. पण करोनामध्ये मात्र मुंबईकरांना आपण दरवाजा बंद करून टाकला. टाकला का नाही? करोनामध्ये काय झालं? नाही, त्रास झाला सुरुवातीला त्यांना. मग मात्र ते म्हटलं नाही, घेतलं पाहिजे आतमध्ये. त्यांच्यामुळं करोना येईल असं वाटायचं तुम्हाला, त्यांच्यामुळं घाबरले तुम्ही जीवाला. आपण रक्ताची नाती आपली. मी तर उभा राहून काम केलं करोनामध्ये, 100% काम केलं. काय घाबरायचं? जन्म माणसाला एकदाच आहे, मृत्यू सुद्धा एकदाच आहे. संकट येतात आणि संकट जातात देखील. संत ज्ञानेश्वर महाराज हे आपल्या सर्वांची जागृत अवस्थेचे असलेली एक दृष्टांताची एक मोठी असलेली पोचपावती आहे. वयाच्या 16 वर्षामध्ये संजीवन समाधी घ्यायची आणि जगाला आदर्श ठेवायचा, संत ज्ञानेश्वर समर्पित करायचे. संत ज्ञानेश्वर महाराजांचे सगळे दाखले संत तुकाराम महाराजांनी अतिशय सोप्या भाषेत आपल्या समोर आणून ठेवले. खरं या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, सगळ्या विभूती आहेत. म्हणजे ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या त्या गोष्टी आज आपल्याला आधुनिकरणाच्या दृष्टीने साकारल्या गेल्या. हे संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराजांची आपल्याला पोचपावती आहे. सगळा मोठा संप्रदाय आपला. जाधववाडीमध्ये आता चारी बाजूचे रस्ते उभे राहत आहेत. मुख्यमंत्री सडकचे पैसे एकनाथजी शिंदे साहेबांनी टाकले, त्यांना मी शेवटचा सिग्नल दिला आणि जाधववाडीचे रस्ते खुलले फुलले आणि आता कामाला लागलेले आहेत. हे कधीच नाही झाले इथून आमच्या काळामध्ये. आणि मी शब्द दिला जाधववाडीकरांना, जे मागायचे ते मोकळ्या मनाने मोठ्या मनाने मागा. हे काय मागता छोटं मोठे, हे करा ते करा. जाधववाडीचा सिंगल सुद्धा काम बाकी ठेवणार नाही, हा शब्द तालुक्याचा आमदार म्हणून शरद सोनवणेचा आहे आणि तो राहिला आहे. माझी जबाबदारी आहे. कारण काय, काही गावं एकदम आतमध्ये आहेत ना, ते खूप दुरावस्थेमध्ये राहिलेली आहे, खूप अडचणीमध्ये राहिलेली आहे. म्हणजे थोडक्यात आपलं धोरवड गाव चारही बाजूने वेढा, गावमध्ये पण लक्ष द्यायला कोण नाही. आमच्या या वरची बेल्ल्याच्या वरच्या पंचवटी सगळी गावं काय परिस्थिती होती, पारगाव, मंगरुळ, आज गावं किती फुलली बघा, रस्ते कसे झाले.
माझ्या डोक्यामध्ये राजकारणापेक्षा विकास फार महत्वाचा आहे. इतकं सुंदर तुम्ही मंदिर बांधलंय, इतका सुंदर सभा मंडप आम्ही देऊन टाकणार, तुम्ही त्याची काही काळजी करायचं काही कारण नाही. तर आमच्या भाग्याला आलंय ते, नाहीतर महाराष्ट्राला अपक्ष आमदार होतो आशाताई सोपं का हो? हो आशाताई, खरं सांगा, सोपं नाही. मग माझ्या भाग्याला आलंय आणि माझं भाग्य हे मला सांगतं की तुमच्या सर्वांचं भाग्यांक हा उजळायचा, तुमच्या सगळ्यांचा भाग्यांक उजळायचा, तुम्हाला भरभरून द्यायचं. मी त्या दिवशी सुद्धा शिवनेरीला बोललो मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसमोर की मला एवढंच द्या साहेब एक शब्द की ह्या महाराष्ट्राचा सगळ्यात मॉडेल तालुका विकासाचा कुठला होईल तर तो किल्ले शिवनेरी जुन्नर तालुका होईल. एवढाच शब्द तुम्ही मला द्या, बाकी मी काय बोललो नाही, एवढंच द्या. आणि तयारी चालू झालेली आहे. आताशी निवडून येऊन मला 3 महिने झाले. डिसेंबरचं पहिलं अधिवेशन झालं, कालचं बजेटचं मार्चचं दुसरं अधिवेशन झालं. आज आपल्याला 3 गोष्टी महत्वाच्या त्यांनी सांगितल्या. एक म्हणजे जुन्नर आणि माळशेजमध्ये एक रोपवे होतोय काचेचा, त्याचं काम चालू करतोय आपण. दुसरी गोष्ट की लेण्याद्री झालं, शिवनेरी झालं, यांच्या रोपवेची मंजुरी आली. तिसरी गोष्ट की शिवनेरीचे असले जे सगळे प्रमुख रस्ते आहेत, मग आता आपण पुण्याकडे आलो तर आपलं कळंब आणि आपण हे आपलं पहिलं प्रवेशद्वार. दुसरं आपण हे आळेखिंड नाशिक जे बाहेर पडतो इकडून. तिसरा कुठला आहे गणेश? मालकुटी नाही, आपला पेमदरा. आणि चौथा माळशेज महाराज. हे 4 जिथे प्रमुख असलेला आहे शिवनेरीवर जायचं दर्शन जे आता जे प्रवेशद्वार आहे ते तितकंच त्यावेळेला चांगलं झालं नाही, झालं म्हणून झालंय ते एक प्रवेशद्वार महाद्वार. आणि एक सहावं म्हणजे छत्रपती शिवरायांचा जो अश्वारूढ पुतळा उभा आहे त्याच्या पाठीमागं तुम्ही आता पाहिलं असेल की मी मोठी वेस तात्पुरती उभी करून दाखवली होती यावेळेला शिवजयंतीच्या वेळेला. हे सहाही प्रवेशद्वार या भारतातले सगळ्यात चांगल्या प्रवेशद्वारासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः उदय सामंतांना बोलवलं. परवा दिवशी सांगितलं कितीही पैसे लागू द्या, एक एक वेस 5-5 कोटीची झाली तरी चालेल, पण मात्र शिवरायांच्या भूमीचा सन्मान वाढला पाहिजे, त्याचं काम चालू करा. हा आदेश राज्याच्या प्रमुखाने दिलेला आहे. मी आपल्याला शब्द दिला, मी वचनबद्ध आहे, माझं आयुष्य किती मला माहित नाही, परत चांगलं काम करणारा खूप त्रास असतो. संत ज्ञानेश्वरांना किती त्रास झाला, त्यांना माधुकरी झोळी घेऊन मागावं लागली. आता सोन्याच्या चांदीच्या पालख्या आता. आणि कुठले महाराज ज्यांच्यावर 100 वेळा थुकले एकदम, नाही, तुम्हाला माहित आहे. पण काय म्हणले एकनाथ महाराज चांगल्या उलट त्याच्या पाया पडल्या, म्हणजे तुझ्यामुळे माझं 100 वेळा गंगा स्नान झालं. तसं अजित किती त्रास होऊ द्या, त्रास हा चांगुलपणासाठी असतो. मला सुद्धा खूप त्रास झाला. ज्या पक्षात जाईल त्या पक्षात मला विरोधक वाशी भिडायचे, काय तुमचं काम नाही, येऊ नका जवळ, आम्ही तुमच्यापेक्षा जुने आहोत. हो जुने तर बाबा जुने, परत आम्हाला काम तर करू द्या. नाही नाही यांना नका तिकीट देऊ, बरं नका देऊ, नाही दिली काय फरक पडला? तिकीट वाटून राहिलं का समाज? जनतेने माझे तिकीट पोच केली आणि ह्या एकमेव असलेला मतदारसंघ महाराष्ट्राच्या पटलावर गेला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने. आणि महिलांनी तर उच्चांक केला हो, महिलांनी एवढा मला किती ताकद दिली. या एप्रिलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचे विमे काढतोय. विमा किती रुपयाचा नाही, हा लक्षात ठेवलं तुम्ही. 18 ते 40 वर्षाची मुलं आणि 18 ते 65 वर्षाच्या महिला, 10 लाख रुपयाचा विमा, सुरक्षा कवच तुमचं. त्याचं काम, त्याचं आता मी परत मुंबईमध्ये बैठक घेऊन आलो अधिवेशनाच्या काळामध्ये काही लोकांच्या, ते काम चालू करतोय आपण. हे कसं कोण करतं का हो? तालुक्यात असं उदाहरण आहे का कुठे? आपल्याला सभापटपाची तयारी करायची आहे. 25-15 मध्ये मी हाय निडी घेईल, याच्यामध्ये काम चालू करेल. आणि जेवढा तुम्ही सांगा तितका देखना सभापट आपण करू. या असलेल्या गावचे सगळे रस्ते मला परिपूर्ण करायचे आहेत. माझ्या आमदारकीच्या काळामध्ये मला जाधववाडीचं एकही काम अपूर्ण ठेवायचं नाही हा विश्वास. कारण काही नसताना हे माणसं मला घेऊन नाचायची हो, काही नसताना. मी नव्हतं, कुठेच नव्हतं, माझं अस्तित्वच नव्हतं तेव्हाही नाचायचे. शरद सोनवणे जिंदाबाद, शरद सोनवणे जिंदाबाद. मग या जिंदाबादला मी कसं काय कलंक लावून देऊ? शिवराय शो कुठे नव्हते ना शिवराय, त्यावेळेला हे मावळे म्हणायचे छत्रपती शिवाजी महाराज की, किंवा जयला धक्का नाही लावला छत्रपती शिवरायांनी, हा जय महत्वाचा ठरला. मी सुद्धा या तालुक्याच्या अस्तित्वाला कधीच धक्का लावून देणार नाही. एकतर मी निर्व्यसनी आमदार आहे, एकतर विदाऊट कुठलाही पैसा न घेता काम करतो, भ्रष्टाचार करत नाही. असं मला धाडस लागतं, जो करत नाही तोच बोलू शकतो ना. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. या तालुक्याची उंची ह्या महाराष्ट्रात पुढे न्यायची जबाबदारी आमची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जगातला सगळ्यात उंच पुतळा बनवायचं काम चालू झालंय. त्या पुतळ्याला सुद्धा सर्वांनी मदत करा आता, नाही का? शिवाजी महाराज कुणाचे आहेत? सर्वांचे आहेत. सर्वांनी जर थोडं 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 त्या ओंजळीमध्ये टाकलं की जगातला सगळ्यात उंच पुतळा. आता जमिनीला मी पैसा दिला, त्याचा स्ट्रक्चर आता आपलं प्लॅटफॉर्म उभा केलाय, किती 50 फुटाचा ना, 55 फुटाचा, 55 ते 60 फुटाचा, 2 पाय आणले.
आता काम तर करायला पाहिजे, पैशाशिवाय काम होणार नाही. भले आपण हे जनतेकडून पैसे मागणार आहोत आणि शिवभक्त आपल्याला पैसे देतात, मला असं वाटत नाही की ते पैसे कमी पडतील. छत्रपती शिवरायांच्या नावाने कधीच पैसे कमी नाही पडणार आणि ते काम पूर्ण होऊन जाणार. पण करायची हिंमत असावी लागते. लोक टीका करतात, शरद सोनवणे पाणी देतील का? पाणी आहे का? का नाही आहे? मग का टीका करतात? भरपूर आहे, एवढं पाणी आहे, सगळं चांगलं चालू आहे, पण पोटदुखी जोरात आहे. त्याला काय विलाज आहे का? बघा, माझं खूप बारीक लक्ष असतं तालुक्याच्या सगळ्या गोष्टीवर. मी आरोग्याच्या बाबतीमध्ये फार काही गोष्टी आता इथून पुढच्या काळात बदलणार आहे. सगळ्या लोकांना आरोग्यामध्ये मला सक्षम करायचं आहे, रस्त्यांमध्ये सक्षम करायचं आहे. पाणी तर ही आपली संजीवनी, फक्त पाण्याची बिलं भरा. पाण्याची बिलं ही भरली पाहिजे आनंदराव, का नाही भरली पाहिजे? दत्ता महाराज, संजयराव, रवीजी, अरे एवढी नावं पण कुणाला पाठ नाही तालुक्यात माझ्या एवढी. नाही नाही महाराज, मुस्कन नाही करत. माझ्या इतकी नावं सुद्धा पाठ नाही, कारण इतकं खाली कोणी येत नाही. माणसं कळायला, माणसं वाचायला माणसाला खाली जावं लागतं, बरोबर ना? आता दाभाडे महाराज आमचे राहिले नाहीत, त्याचे वडील आमच्या विशंभरचे. जुनी माणसं हळूहळू कमी होत आमच्या डोळ्यासमोर. परंतु जाधववाडी एक चांगलं गाव आहे. जे काही समजा निरूपण केलं तर त्याच्या बोलण्याचं आमच्या आजीचं कोणी वाईट वाटून घेऊ नका. त्या गावाने सहकार्य करा, मदत करा, कारण शासनाला कागद द्यावा लागतो. उद्या 50 लाख द्यायचे, 1 कोटी द्यायचे, तर तुमचा जागेचा पत्र तर लागेल ना. ते नाही दिलं तर आपण सगळे मंडळी वंचित राहू. काय झालं असेल ते सोडून द्या, राग रुसवा, त्यांनी माफी मागितली, दिलगिरी व्यक्त केली. प्रथम नागरिक आहे गावचा, त्या बिचाराला पोटामध्ये घ्या आणि या गावच्या विकासासाठी सर्वांनी मदत करा एवढी विनंती करतो. आणि निश्चितपणे आपल्या तालुक्याच्या बाबतीमध्ये मी अलर्ट आहे. आपल्याला जेव्हा जेव्हा अडचण येते, कॅन्सर मोठ्या प्रमाणात येत चाललेला आहे. ज्या महिलांना, ज्या पुरुषांना कॅन्सर फर्स्ट स्टेजचा होईल त्यांनी माझ्या कार्यकर्त्यांना संपर्क करा, माझ्याशी संपर्क करा. कॅन्सरमध्ये धीर सोडायचा नाही. 100% तुम्हाला बरं करून आणायची जबाबदारी पालक म्हणून, तालुक्याचे आमदार म्हणून आमची राहील. मी तुम्हाला तसं सोडणार नाही, जाऊन देणार नाही वर. तुमचा हात घट्ट पकडून ठेवणार आहे. तुम्ही चिंता करू नका. आजार येतात, आजार जातात सुद्धा. पवार साहेबांना किती वर्ष झाले? 33 वर्ष झाले कॅन्सर आहे. किती?
33 वर्षांनी कॅन्सर आहे, पण पवार साहेब डगमगले का हो? खंबीर उभे राहिले कॅन्सरच्या विरोधामध्ये. तुम्ही घाबरायचं नाही, आजार येतात, आजार जातात. फर्स्ट स्टेजचा कॅन्सर असला तर आपल्याला लवकर तुम्हाला ट्रीटमेंट बरं करता येईल. पण तुम्ही अंगावर काढलं, तुम्ही सेकंडला गेले, थर्डला गेले तर मात्र परमेश्वर तुम्हाला वाचवणार नाही. त्यामुळे एवढी विनंती करतो, आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. पाडवा म्हणजे आपलं नवीन वर्ष मराठी माणसाचं. त्या शुभेच्छा व्यक्त करतो. जाधववाडीच्या या भूमीला नमन करतो आणि ह्या असलेल्या चांगल्या कार्याला ज्या ज्या लोकांनी वेळ दिला, पैसा दिला, ताकद दिली, मदत केली, त्या सगळ्यांच्या चरणावर नतमस्तक होतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.